नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने GR काढून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरिता अभ्यास समिती गठीत केली व या समितीला आपला अहवाल हा शासनाकडे देण्याकरिता 6 महिन्याचा कालावधी निश्चित केला. मित्रांनो, सदर समिती शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा प्रकारे द्यायची, अटी शर्ती, पात्रता काय असाव्यात, तसेच शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक कशी करता येईल याबाबत उपाययोजना तसेच अभ्यासपूर्ण शिफारशी शासनाला 6 महिन्याच्या कालावधीत सादर करणार आहेत. मित्रांनो, कर्जमाफी कशी असू शकते, 6 महिन्याचा कालावधी अभ्यास समितीला देण्यामागे कोणता हेतू असू शकतो, कोणते पात्रता निकष असू शकतात, शेती संबंधित कोणते कर्ज नक्की माफ होऊ शकते, या सर्व घटकांवर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, माहितीचा सोर्स जो आहे तो साधारण नवीन निघालेला अभ्यास समिती गठीत करण्याबाबतचा शासनाचा GR, तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व महसूल मंत्री यांनी वेळोवेळी केलेली कर्जमाफीबाबतची वक्तव्य, बच्चू कडू यांनी केलेले आंदोलन व त्यानंतर शासनासोबत झालेली बैठक व त्यानंतर केलेले वक्तव्य, तसेच मागील काळात झालेल्या कर्जमाफ्या या सर्व घटकांची माहिती संकलित करून आपण या व्हिडिओमध्ये विश्लेषण करत आहोत. मित्रांनो, कर्जमाफीकरिता 6 महिने कालावधी अभ्यास समितीकरिता दिलेला आहे, म्हणजे कर्जमाफीकरिता जवळपास 30 जून 2026 उजाडणार आहेत. मित्रांनो, मग 30 जून 2026च का? तर मित्रांनो, शेतकरी नेते अजित नवले यांच्या मतानुसार आज कर्जमाफीची घोषणा झाली असती तर त्यासाठी 30 जून 2025 रोजी संपलेले आर्थिक वर्ष कर्जमाफीसाठी गृहीत धरण्यात आले असते. मित्रांनो, यामुळे 30 जून 2025 नंतर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले आहे ते शेतकरी नियमित चालू कर्जदार ठरले असते आणि कर्जमाफीकरिता अपात्र ठरवल्या गेले असते. मित्रांनो, कर्जमाफीची अट ही प्रथम थकीत कर्जदार अशी असते, नियमित कर्जदार अशी नाही. पीक कर्ज आणि इतर घेतलेले कर्ज यात फरक असतो. पीक कर्ज हे साधारण 30 जून नंतर थकीत समजले जाते. मित्रांनो, 31 मार्च ही तारीख इतर कर्जाकरिता लागू होते. जर 31 मार्च ही तारीख कर्जमाफीकरिता ठरवल्या गेली असती तर बहुतांश शेतकरी नियमित कर्जदार ठरून प्रोत्साहन अनुदान त्यांना दिल्या गेले असते, त्यांची कर्जमाफी ही झाली नसती.
आता मित्रांनो, कोणकोणते कर्ज या ठिकाणी माफ होऊ शकते? मित्रांनो, खूप शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम असतो. तर मित्रांनो, आतापर्यंतच्या कर्जमाफ्यामध्ये फक्त पीक कर्ज माफ केले गेले आहे, म्हणजे फक्त पीक कर्ज शासन माफ करते. तुम्ही पाईपलाईन, ट्रॅक्टर खरेदी, शेतीकरिता इतर कर्ज घेतले असतील तर ते माफ होत नाही. मित्रांनो, फक्त पीक कर्ज हेच फक्त या ठिकाणी शासनाकडून माफ केल्या जाते. यामुळे पुढे कर्जमाफी झाल्यास फक्त पीक कर्जच या ठिकाणी माफ होणार आहे, इतर कर्जे माफ होणार नाहीत. आता मित्रांनो, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व महसूल मंत्री यांनी वेळोवेळी केलेले कर्जमाफीबाबतचे वक्तव्य पाहता शासन या ठिकाणी सरसगट सातबारा कोरा करणार नाही, तसेच सरसगट सर्व शेतकऱ्यांचे कर्ज सुद्धा माफ करणार नाही असे या ठिकाणी दिसून येते. तर मग कर्ज कुणाचे माफ करण्याचा शासनाचा विचार आहे? तर अल्पभूधारक शेतकरी, साधारणतः 1 ते 2 हेक्टर शेतीची अट शासन कर्जमाफीकरिता या ठिकाणी लावू शकते. तसेच मागच्या कर्जमाफ्यांचा अभ्यास करता असे दिसते की 2 लाखापर्यंतचे कर्ज माफ हे केल्या जाईल आणि ज्यांनी 2 लाख कर्ज घेतले होते अशांना 2 लाखाच्या वरती व्याज आकारून झालेली रक्कम स्वतः भरावी लागेल व 2 लाखापर्यंत कर्जमाफीचा लाभ त्यांना शासन देऊ शकते. तसेच कुटुंबातील सर्व सदस्य मिळून 2 लाख अट सुद्धा या ठिकाणी शासन ठेवू शकते. म्हणजे काय, तर कुटुंबातील व्यक्तींच्या नावावर जमिनीची फोड करून वेगवेगळे पीक कर्ज उचललेले असतील तर अशा वेळी कुटुंबातील सर्व सदस्य मिळून 2 लाखाची अट या ठिकाणी घातल्या जाऊ शकते. मित्रांनो, आता शेतकऱ्यांची माहिती कशी संकलित होणार? तर मित्रांनो, त्याकरिता फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळख क्रमांकाचा सहारा शासन या ठिकाणी घेऊ शकते. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा काही कारणामुळे फार्मर ID बनलेला नाही अशा शेतकऱ्यांना मात्र eKYC प्रक्रिया कर्जमाफी संदर्भामध्ये करावी लागू शकते. तरी मित्रांनो, कर्जमाफीबाबतचे जसजसे नवीन अपडेट आपल्या हातात येतील त्याचे अचूक विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आपल्या टेलिग्राम व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नक्कीच पोहोचवत राहील. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ हा होईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.